mumbai च्या mahim येथे इमारतीचा एक भाग कोसळल्याची घटना घडली आहे. mahim स्थानक परिसरातील miya mohammad chhotani road cross तीन रोड इथली ही घटना आहे. हाजी कासम नावाची ही चाळ असल्याची सध्या माहिती आहे. पावसामुळे या भागाचा इमारतीचा काही भाग कोसळलाय. हाजी कासम नावाची ही चाळ आहे आणि या चाळीचा काही भाग जो आहे तो पावसामुळे आता कोसळल्याची घटना घडली आहे. हे आपण थेट दृश्य पाहतोय. काही तिथे अडकलेल्यांना आता अग्निशमन दलाचे जे जवान आहेत ते आता मदत करतायत. तिथे rescue operation सुद्धा सुरू झालेलं आहे. mahimच्या या सगळ्या भागातली ही घटना आहे. हाजी कासम नावाची ही जी चाळ होती या चाळीमधला जो एक भाग होता तो कोसळलेला आहे. पावसामुळे हा इमारतीचा भाग कोसळल्याची आता माहिती मिळते. miya mohammad chhotani road cross तीन रोड इथली ही घटना आहे. सध्या तिथे rescue operation मोठ्या युद्धपातळीवरती सध्या सुरू आहे. पावसाची संततधार असल्यानं आता तो इमारतीचा भाग कोसळला आणि त्यानंतर तिथे काही नागरिक अडकलेत का याची सुद्धा आता माहिती तिथले जवान घेत आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजय माने सध्या आपल्या सोबत आहे. अजय, सध्या तिथली परिस्थिती काय?
आपण जर पाहिलं तर mahim येथील जो एकंदरीत महत्वाचा रोड आहे मिया miya mohammad chhotani road, म्हणजे जो mahim स्टेशनला लागून असलेला हा रस्ता आहे, त्या ठिकाणी या इमारतीचा एक साईडचा भाग जो आहे तो कोसळलेला आहे.
हम्म
खरं तर शिड्यांच्या बाजूचा भाग कोसळल्याची प्राथमिक माहिती जी आहे ती अग्निशामक दलाकडून देण्यात आलेली आहे. अग्निशामक दलाच्या दोन तुकड्या ज्या त्या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत. अद्यापही कोणतीही जीवितहानी झाली आहे का ह्याची माहिती जी आहे ती समोर आलेली नाही, पण सध्या प्राथमिक माहिती जी महानगरपालिकेकडून देण्यात आली त्याच्यात म्हटण्यात आलेलं आहे की कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण मोठ्या प्रमाणात वित्तहानी झालेली आहे.
हो
आपण जर पाहिलं तर दृश्यांमध्येही इमारतीचा एक बाजूचा भाग जो आहे तो कोसळलेला आहे, तो थेट पहिल्या दुसऱ्या माळ्यावरून खाली आल्याची दृश्य जी आहे ती समोर येताना पाहायला मिळतात.
हो
आणि त्या ठिकाणी आता जे ते अग्निशामक दलाची तुकडी दाखल झालेली आणि तो संपूर्ण ढिगारा काढण्याचं काम आणि त्या ठिकाणी असलेला सळा काढण्याचं काम जे ते सुरू आहे.
हो नक्कीच हो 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 नक्कीच. धन्यवाद अजय, तू दिलेल्या अधिक माहितीबद्दल.